Act to me. I will ask all other universities to follow Maharashtra's University Act. विद्यार्थी सेंट्रिक विद् शिक्षण अनेक वेळा मला नेहमीच वाटतं, जे जे कायदे बनतात, जे जे नियम बनतात, ते कुठेतरी संस्थांसाठी बनतात, तिथे शिकवणाऱ्या प्राध्यापकांसाठी बनतात, नॉन टीचिंग स्टाफसाठी बनतात. पण जे शिक्षण ज्या विद्यार्थ्यासाठी असलं पाहिजे त्या विद्यार्थ्याचा विचार कमीत कमी त्यात व्हायचा आणि तो गेल्या दोन वर्षापासून आपण बारीक बारीक गोष्टी सुरू केल्या आणि विद्यापीठ कायदा आणून आपण तर त्याच्यामध्ये आता ठोस पावलं पडली. आता कायद्यानेच बांधून घेतलंय की विद्यार्थ्याला विचारात घेतल्याशिवाय तुम्हाला शिक्षणातली कोणतीच गोष्ट करता येणार नाही, हे आपण आता कायद्याने त्यांना सांगितलेलं आहे. विद्यार्थ्यांच्या विद्यापीठ निवडणुका सुद्धा घ्यायच्या आहेत आणि या निवडणुका घेत असताना विद्यार्थी खुश असतात, पण प्राचार्य आणि प्राध्यापक टेन्शनमध्ये असतात. आणि तिथले पोलीस अधिकारी सुद्धा मला म्हणतात, साहेब कशाला नवीन डोकेदुखी काढताय. पण आम्ही या सगळ्या विद्यापीठाच्या राजकारणातून, निवडणुकीच्या राजकारणातून खऱ्या अर्थाने आमचं नेतृत्व घडलं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या निवडणुका या घ्यायच्या आणि यातून चांगलं नेतृत्व केवळ राजकारणात नाही तर विविध क्षेत्रामध्ये जाईल हा मला विश्वास आहे. त्यामुळे निवडणुकांपासून घाबरणार आणि उगाचच त्याचा बाऊ करायचं कारण नाही. डिपेक्सच्या निमित्ताने येताना मी सहज आढावा घेतो की डिपेक्समध्ये येणारी जी वर्किंग मॉडेल्स आहेत, या वर्किंग मॉडेल्सच्या exibition पुरती ती असतात, प्रॅक्टिकलसाठी फक्त असतात का, त्याचा पुढे जाऊन मार्केटमध्ये सुद्धा काही उपयोग होतो का? आणि त्यामुळे खरं म्हणजे एम एस बी टीच्या वतीने जी पॉलिटेक्निकमधली उत्कृष्ट प्रोजेक्ट असतात त्या प्रोजेक्ट्सना पेटंट मिळवून देण्याचं काम एम एस बी टी करतं. त्याचा फायदा आपण सर्वांनी उचलला पाहिजे. त्या पेटंट करून देण्याचा खर्च सुद्धा आम्ही उचलायला तयार आहोत, जर तितकं चांगलं ते प्रोजेक्ट असेल तर. मी रामभाऊ, आपण म्हणणार सृजनचं जे काम आहे ते तुम्ही आणि आम्ही म्हणून एकत्र करू. आम्ही सृजनला याची एम एस बी टीच्या बरोबर नोडल एजन्सी आम्हाला नेमायला काही हरकत नाही की ज्या चांगले प्रोजेक्ट्स या ठिकाणी येतात, जे वर्किंग मॉडेल चांगले येतात. मगाशी अभिप्राय वहीमध्ये माननीय प्रतापराव पवारांनी लिहिलंय की यातल्या ॲग्रिकल्चरचे जे काही वर्किंग